नंतर बातमी आहे पुण्यामधली. pune शहरामध्ये वाहनं जाळण्याच्या घटना वारंवार घडत असतात. आता दुचाकीनंतर चारचाकींना लक्ष्य करण्यात आलंय. खडकवासला इथं बुधवारी मध्यरात्री चक्क चार ट्रक जाळण्याची घटना घडली आहे. खडकवासला गावचे माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संदीप मते पाटील यांचे सर्व चार ट्रक जाळून टाकण्यात आलेत. मते यांची सिमेंट विक्रीची एजन्सी आहे. आगीत जीवितहानी झालेली नसली तरी चारही ट्रक जळून पूर्णपणे खाक झालेत आणि त्यामुळे सुमारे एक कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आग लागली त्यावेळी मते यांच्या घरातील सर्वजण झोपले होते. आग लागल्यानंतर आवाजामुळे ते जागे झाले. सिंहगड रस्त्यावरील अग्निशमन दलाला माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु डिझेलमुळे आगीचे लोट मोठे होते. ट्रक रोज दुसऱ्या जागी उभे केले जातात, परंतु शिवजयंतीचा दोन दिवस कार्यक्रम असल्यानं नेहमीच्या जागेऐवजी बंगल्याच्या शेजारी चाळीस ते पन्नास फुटांवर ते उभे केले होते. रात्री अडीच ते पावणे तीन वाजण्याच्या सुमारास चार ते पाच जण आले. त्यांनी ते ट्रक जाळले असं मते यांनी सांगितलं.